सुट्टीमध्ये वैदू आणि सगळ्या मुलांसोबत आम्ही खूप सारे एन्जॉय करतोय. शौर्यनी आज त्याच्या दीदीला चॅलेंज दिलाय. ही माझी भाची आहे, हिचं नाव समृद्धी. वैदू आणि आम्ही सगळे, शौर्य आणि सगळेच आम्ही तिला वैदू बोलतो. शौर्य वैदू दीदी बोलतो तिला. शौर्यनी आज वैदूला एक चॅलेंज दिलं आहे. वैदूला पझल बऱ्यापैकी समजतं, तिला खेळता येतं. काय बोलतो तिला? क्यूब. हां, क्यूब तिला प्ले करता येतं व्यवस्थित. तर शौर्यनी तिला एक चॅलेंज दिलं आहे की तो वेगवेगळ्या कंट्रीचे नॅशनल फ्लॅगचे डिझाईन सांगणार आणि वैदू त्यानुसार ती डिझाईन फ्लॅग क्यूबवरती बनवणार. ओके, तर कोणत्या कंट्रीच्या फ्लॅगसोबत तुम्ही स्टार्ट करणार आहे वैदू?
ते आम्ही इंडिया कंट्रीपासून स्टार्ट करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर इंडियाचा फर्स्ट फ्लॅग बनवणार ना तुम्ही? वैदू, रेडी आहे तू?
येस.
शौरू?
येस.
ओके, वेगवेगळ्या कंट्रीची नावे सांग, मग दीदी त्यानुसार फ्लॅग बनवेल. ओके?
येस.
चालेल.
दीदी, तू आता इंडियाचा फ्लॅग बनव. हां.
ओके, आता नेक्स्ट कोणता चॅलेंज देतोय तू?
Next country Russia.
रशियाचा फ्लॅगची डिझाईन सांग ना दीदीला.
फर्स्ट इथे व्हाईट येणार, नंतर ब्लू आणि लास्टला रेड.
सेकंड रशिया काय चूज केलं तू?
कारण रशिया थोडीशी सगळ्यात लार्जेस्ट कंट्री आहे.
ओके, तू दीदीला सांगितलंस ना कोणते कलर्स आहेत फ्लॅगमध्ये त्या?
येस.
कोणते कोणते आहेत एक्सप्लेन कर.
फर्स्ट इथे व्हाईट येणार, मग ब्लू आणि इथे रेड.
ठीक आहे. तू ज्या वेळेला कंट्रीचं नाव सांगशील ना त्यावेळेला त्या फ्लॅगची डिझाईन पण सांग दीदीला. ओके. हा कोणत्या कंट्रीचा तयार झाला आहे फ्लॅग?
हा फ्रान्स आणि हा नेदरलँड.
अच्छा.
आणि मग रशियाचं कोणतं?
रशियाचा कसा आहे सांग. हा कोणत्या कंट्रीचा झालाय?
हा फ्रान्स.
नीट दाखव ना, नीट. हा.
असा फ्रान्स होणार.
थांब थांब थांब, नीट दाखव. समोर स्ट्रेट पकड म्हणजे दिसेल. हा कसा बन
असा फ्रान्स होणार आणि असा नेदरलँड.
ओके, म्हणजे दोन कंट्री ऑलरेडी कंप्लीट झाल्या, नेदरलँड आणि फ्रान्स.
हा.
पण रशिया.
रशियासाठी?
रशिया अशी आहे, व्हाईट, ब्लू, रेड.
टॉपला कोणता कलर असला पाहिजे?
व्हाईट.
सेकंड?
ब्लू.
आणि?
Red.
Okay, for Russia, right? ठीक आहे. दीदी, समजलं तुला?
करेक्ट.
दाखव, स्पष्ट समोर दाखव. ठीक आहे. हा कोणत्या कंट्रीचा फ्लॅग आहे?
रशिया.
रशिया, ओके. तो नेक्स्ट वन.
जपान.
जपानची डिझाईन सांग तिला.
फुल व्हाईट.
पूर्ण बॉडी व्हाईट, ओके.
पूर्ण व्हाईट येणार आणि मध्ये रेड.
ठीक आहे. जपानबद्दल काय माहिती आहे शौर्य तुला? जपानमध्ये हॅलो बोलतात कसं माहिती आहे तुला?
नो.
नाही माहीत आहे. ओके. Very good. हा करेक्ट आहे फ्लॅग?
येस.
कोणत्या कंट्रीचा?
जपान.
ठीक आहे. नेक्स्ट कोणती?
प्री.
हं?
प्री.
कोणती कंट्री?
प्री, प्री.
प्री काय?
एक कंट्री आहे. थांबा, फ्लॅग दाखवते तुम्हाला. हे बघा, ब्लू, ब्लू, सगळं ऑल ब्लू. जपान सारखं देणार ते, फक्त ऑल ब्लू आणि इथे मध्ये येल्लो.
काय कंट्रीचं नाव आहे?
प्री.
प्री की पेरू?
प्री, प्री. पेरू वेगळं.
ओके. डिझाईन आहे, परत एकदा सांग.
जपान सारखंच, फक्त इथे ब्लू आणि मध्ये येल्लो.
हम्म, हम्म. शौर्य, जे कंट्रीज आहेत ना तेच कंट्री सांग.
हा.
इकडे समोर दिसेल असं दाखव. हां, कोणती कंट्री?
प्री.
प्री. ठीक आहे. नेक्स्ट कोणती कंट्री?
नेक्स्ट इटली.
इटलीचा फ्लॅग कसा आहे?
Red, white, green.
Okay, red, white आणि ग्रीन.
फर्स्ट येणार असं रेड.
हां.
नेक्स्ट व्हाईट आणि लास्टला ग्रीन.
ओके. चेक कर कसा आहे, दाखवतोय तू तसं असणार का?
Like this.
पण स्ट्रेट असणार का असे लाईन?
लाईन आहे, फ्रान्स सारखीच लाईन.
हो, बट इंडियासारखा नाही.
इंडियासारखं असं मग तो नायजेरिया होईल.
अच्छा, पण असाच असतो का? उभा असतो का ते? असं सरळ कलर असणार का तीन?
सरळ.
कोणती country?
Italy.
Italy, okay. Next कोणती?
नेक्स्ट आहे आयर्लंड.
आयर्लंड सांग कोणते कलर?
ऑरेंज, व्हाईट, ग्रीन.
ठीक आहे.
लाईक इंडिया, फक्त असं सरळ येणार आणि इंडियाचा त्याला ते
चक्र असतं, अशोक चक्र असतं.
चक्र नसणार. असं.
ओके.
सॉरी, असं अशी दिसते ती.
तू कन्फर्म कर दाखवण्या अगोदर. ओके.
हा, असंच आहे.
कोणती कंट्री?
आयर्लंड.
आयर्लंड. ओके, आता एवढेच आहेत की आणखी कोणते करणार आहे?
एवढेच आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणखी कोणते कोणते कंट्रीज तुम्हाला माहीत आहेत?
मला रशिया माहित आहे, इंडिया माहित आहे, जपान माहित आहे, चायना माहित आहे, पाकिस्तान माहित आहे, मंगोलिया माहित आहे, काझिकिस्तान माहित आहे, इंडोनेशिया माहित आहे, मलेशिया माहित आहे, सिंगापूर माहित आहे, इटली माहित आहे, फ्रान्स माहित आहे, नेदरलँड माहित आहे, नॉर्वे माहित आहे, अजून फिनलँड माहित आहे, अमेरिका माहित आहे, कॅनडा माहित आहे, मेक्सिको माहित आहे, पॅलोमा माहित आहे, हंगरी माहित आहे, ग्रीस माहित आहे, ब्राझील माहित आहे, अर्जेंटिना माहित आहे, चिली माहित आहे, परू माहित आहे. एवढे कंट्रीज माहित आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि इजिप्त.
ठीक आहे, ठीक आहे. तर एवढ्या कंट्रीचे सगळ्यांचे फ्लॅग्स तुला माहीत आहेत शौर्या? ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चालेल, चला तर आपण हा एंड करूया व्हिडिओ येते. ओके, ठीक आहे, चालेल.